नमस्कार, मी अभिजित काळे, आपला शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत करतो आहे. आपण आता माने यांच्या मुक्त गोठा पद्धतीच्या शेती फार्मवरती आपण 70 गायी आहेत या शेडवरती. आपण त्या मालकांशी आपण त्या शेडबद्दल चर्चा करूयात. नमस्कार.
नमस्कार.
मालक, आपलं नाव?
माझं नाव अनिल सौदागर माने.
अनिल सौदागर माने. आपला पत्ता?
मुक्काम पोस्ट बिटले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मुक्काम पोस्ट बिटले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. महाराष्ट्रामध्ये हा शेती फार्म येतो आहे. मालक, आपल्या गोट्यावरती किती गायी आहेत?
एकूण 70 गाय आहेत टोटल.
70 गायी टोटल. पूर्ण सगळ्या पूर्ण HF क्वालिटीच्या गायी आहेत. ह्या HF जातीच्या गायी आहेत ना सगळ्या?
हा, याच्या
हां. आपले हे जे वासरं किती आहेत चालूला?
30 कालवड आहेत.
30 कालवडी आहेत काय? हां. आपला हा मुक्त पद्धतीचा शेड करावा असं आपल्याला कसं काय सुचलं?
मुक्त पद्धतीचा बऱ्याच ठिकाणी आम्ही असं पाहिलं, मुक्त गाय म्हणजे मुक्त गायींच्या पद्धती, तर बरं वाटलं सगळीकडे बघितल्यावर.
हां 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 हां. मग मुक्त गोठा पद्धतीमध्ये आपल्याला काय असं म्हणजे जे जनावर बांधून असतात आणि मुक्त असतात ह्यातमध्ये काय फरक वाटला का तुम्हाला?
त्यामुळं
म्हणजे नियोजनामध्ये, नियोजन करताना वगैरे काय समस्या वगैरे?
हा फरक वाटतो ना.
हां. आता सध्याला मजूर किती आहेत आपल्या गोट्यावरती?
दोनच मजूर आहेत आपल्याकडे सध्या.
दोन मजूर. दोन मजूर आणि एवढे जास्त प्रमाणात गाई मेंटेन करताय म्हणजे एक त्यात काय मजुराची कमतरता वगैरे काय भासते का तुम्हाला?
नाही, ह्या मुक्त गोठा पद्धतीमध्ये मजुराची
बरं मालक, आपल्या इथं दिवसाला दूध उत्पादन किती होतं रोजचं?
दिवसाचं 400 लिटर दूध आहे तसं.
400 लिटर दूध. सध्याला 400 लिटर दूध आहे. दूध आपण डॉकला देता का इतर काही दुसऱ्या पद्धतीने?
दुधापासून आपण खावा बनवतो घरीच.
हां. खावा किती साधारणतः किती किलो खावा होतं
80 किलो खावा आहे सध्या.
रोजचा? 80 किलो खावा.
हा, दररोज 80
आणि मार्केटमध्ये त्याचा भाव काय मिळतो?
फिक्स रेटने आपण बांधून दिलेले खावा 165 रुपये किलो.
बांधून भाव 165 रुपये किलो. साधारणतः 1 किलो खायला किती लिटर दूध लागतं?
5 लिटर लागतं साधारण.
5 लिटर दुधाला 1 किलो खावा लागतो. बरं. आपल्या इथे शेडमध्ये जो खूप सुग्रास वगैरे दिला जातो, कुठल्या कंपनी दिला जातो सुग्रास?
जय हिंद कंपनी.
जय हिंद कंपनीचा सुग्रास दिला जातो. आणि त्यानंतर त्यात खुराकामध्ये काय काय दिलं जातं?
खुराकामध्ये सुग्रास, चिपळी म्हणजे शेंगा पेंड आणि मकाचा भरडा.
शेंगा पेंड, मक्याचा भरडा. वलवून देता का कोरडा देता मला?
गोळी पेंड म्हणजे सुग्रास कोरडाच असतो आणि खापरी चुरा पेंड आणि भरडा वलून दिला जातो.
हां, चुरा पेंड आणि भरडा वलवून दिला जातं. आठवड्यातून किती वेळा जनावरे धुवायला वगैरे? आठवड्यातून 8 दिवसातून एकदा होतं.
8 दिवसातून एकदाच होतो आम्ही हे मुक्त गोठा पद्धतीने.
आणि गोट्याची स्वच्छता?
8 दिवसातून एकदा.
8 दिवसातून एकदा गोट्याची स्वच्छता.
हां,
बरं.
आपल्याला असं म्हणजे डेअरीला दूध न देता आपण घरी स्वतःचा खवा बनवता, ह्याच्यामध्ये एक फायदा किती होतो? डेअरीला दूध वाढता आपण आणि स्वतःचा खवा बनवता, ह्यामध्ये तफावत भरपूर राहते, कारण डेअरीला भाव नाही एवढा.
नाही.
20 रुपयाच्या वर दूध म्हणजे जास्तीत जास्त काय डेअऱ्या 25 रुपये लिटरला भाव देतात दुधाला. दुधाची क्वालिटी बघून तो भाव राहतो. मग खाव्यात तसं काय
हवे तर पूर्ण मेंटेनन्स काढून लिटरला 30 रुपये प्रमाणे दर मिळतो आपल्याला.
लिटरला 30 रुपयाप्रमाणे दर मिळतो. मग सगळा मेंटेनन्स पूर्ण वजा होता लिटरला 30 रुपयाप्रमाणे दर मिळतो.
मेंटेनन्स काढून 30 रुपये.
बरं मला का आपण जनावरं जर ते एखाद्या कस्टमर तुम्हाला हे जे ह्या व्हिडिओ बघून एखाद्याला वाटलं ह्यांच्या शेडवर जाऊन आपण एखादी गाय विकत घ्यावी, तर तसे तुम्ही जनावरं कोण गिऱ्हाईक आलं तर अवेलेबल करता का विकायला?
हां, आहेत ना विकायला.
आहेत ना. मग साधारणतः आता चालूला तुम्हाला किती जनावर विकण्याची इच्छा वगैरे काय?
आमचे 15 ते 20 गाई विकायच्या आहेत, का तर आपल्याकडे आता कालवडी तयार झाल्या आहेत, त्यामुळे 15 ते 20 गाई विकायच्या आहेत आपल्या.
हां हां. मग आता चालूला गाब गाई किती आणि भाकड गाई किती आहेत?
साधारण एक 15 गाई चालू आहेत, म्हणजे आता ताज्या वेलेल्या, नाही तर मग नंतर सगळ्या गाप गेल्या, असं म्हणजे चक्रच चालू असतं रुटीन.
ताज्या आलेल्या. हां, म्हणजे खुराक ठेवताना आता आता ह्या इथं पूर्णपणे दुधाच्या गाई आहेत का सगळ्या इथं एक ठिकाणीच आहेत?
दुधाच्या गाई आहेत.
इथं फक्त दुधाच्या गाई, आणि जे दूध देत नाहीत किंवा गाब झालेले आहेत त्या गाई दुसरीकडे व्यवस्था आहे त्याची.
ते दुसऱ्या गोठ्यात दुसरीकडे.
बरं. आणि इथं आता पाण्याचं दिसतंय नियोजन तुमचं. इथं ज्या जनावरांना तहान लागते ते जनावर जाऊन ज्या जशी गरज असेल त्या आहे त्यानुसार जनावर पाणी पितं. शेणाचं नियोजन काय करता तुम्ही?
शेणाचं 8 दिवसातून एकदा हे गोळा करून ट्रेलरमध्ये भरून काढतो बाहेर.
हां, मग शेण असं एवढं आता शेती किती तुम्हाला म्हणत?
4
4 एकर शेती. मग एवढं शेण जास्त प्रमाणात 4 एकरात शेण तुम्हाला एवढं शिल्लक शेणाचं काय करता?
विकतो आम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांना विकतो. म्हणजे जर कोणी शेतकरी ज्याला खत घ्यायचं आहे ह्या जवळच्या आसपासच्या भागातला, तुम्ही कसे अवेलेबल करून देता टायलीला?
आमचे 2 सिस्टम आहेत. एक पोच करतो आम्ही इथे शेतकऱ्याला, किंवा जागेवर येऊन म्हणलं तरी देतो.
हां
जागेवर येऊन म्हणलं तरी आम्ही 3,500 3,750 हजारापर्यंत एक टेलर देतो डम्पिंग
हां, 3,500 ते 3,750 रुपयाला एक डम्पिंग टेलर जाग्यावरून न्यायचं म्हणलं. आणि पोच म्हणल्यावर
जागेवर. आणि पोच म्हणलं तर 4,750 ते 5,000 म्हणजे अंतराच्या ह्याच्यानुसार
म्हणजे ज्या इथून किती अंतर दूर आहे त्या हिशोबानं तुम्हाला पोच करा.
पोच करतो.
आठवड्याला साधारणतः किती शेण निघतं?
2 डम्पिंग टेलर.
दोन डम्पिंग टेलर शेण निघतं. बरं. आणि आता चालूला सर्व गाई, हा दुपारचा टाईम आहे, जनावरं सगळे खाऊन निवाऱ्याला बसलेत निवांत रोत करत. जनावर खातं किती हे महत्त्वाचं नाही, जनावराचा रोत किती वेळ फिरतो हे दूध उत्पादनासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे. मित्रांनो, हा तुम्हाला फार्म कसा वाटला कमेंट करणे, आवडला तर शेअर करणे. आमच्या भागातील हा साधारणतः सर्वात मोठा शेती फार्म आहे आणि जो मुक्त पद्धतीने केलेला आहे.
मालक, तुम्ही चारा किती वेळा टाकता ह्यांना?
दिवसातून 2 वेळा.
दिवसातून 2 वेळा चारा. चाऱ्यामध्ये काय काय देता?
ऊस, मका.
ऊस, मका. आणि आता चालूला दुष्काळी परिस्थिती आपल्या इथं, आता ह्या दुष्काळावर मात करण्यासाठी आपण चाऱ्याचं नियोजन काय केलं आहे?
चाऱ्याचं नियोजन म्हणजे कडब्याची साठवण.
कडबे साठवण केले. बरं. कडबा आता साधारणतः कडब्याचे भाव पण आसमानाला भिडलेले आहेत. कडब्याचे म्हणजे कसं नियोजन केलं ते?
कडब्याचं नियोजन म्हणजे आम्ही पहिलंच घेऊन ठेवलेलं होतं, गेल्या वर्षीचाच कडबा शिल्लक होता.
गेल्या वर्षी घेऊन ठेवला म्हणजे.
या वर्षी काय एवढा संपला नाही कडबा, म्हणजे बाहेर हिरवा चारा भरपूर मिळत असल्यामुळं.
हां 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 हिरवा चारा भरपूर मिळत असल्यामुळे. बरं. मित्रांनो, कुणाला जर एखादी नवीन शेतकरी आहे, त्यांना जनावर घेण्याची वगैरे इच्छा असेल तर मालकांकडे जनावरे विक्रीसाठी अवेलेबल आहेत. जनावरांचा दर्जा एकदम अतिशय उच्चतम क्वालिटीच्या गायी आहेत. साधारणतः 20 लिटरच्या पुढील सर्व गायी आहेत. कोणाची इच्छा असेल जनावर घेण्यासाठी वगैरे आणि कुणाला वाटलं तर आपण मालकांना ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मालक, नंबर काय तुमचा?
8698 1000 62.
8698 1000 62, 8698 1062. स्क्रीनवरती नंबर तुम्हाला दिसेलच.